हाय चला, सकाळ सकाळ 10:30 वाजता टायली भरली आहे. हे काम करायला लागले आपण, ऐकतो का आपण कुणाला? हयो सकाळ सकाळ आलो आठच्या.
नाही. सकाळ सकाळ काम होतं, सकाळ सकाळ मोठा असतो.
तुम्हाला म्हणलं होतं काल पोहे ही घेऊन गेलतो, पोहे खाल्ला नाश्ता मस्त असा. नंतर ना आलो आणि 8:30 8:45 वाजले असेल रानात यायला. 8:45 वाजल्यापासून 10 10:30 वाजलेत आता. एक ते दीड तासात ते आपण इकडे या की तोवर पटांगण. चला झाली एकदाची टायली भरून. तिथं अडचण होती म्हणून थांबलो आणि मग इकडे खाली आलो. टायली नव्हती खाली आपणला, हाय अशी खाली नेऊन उतरवून मग जायचं घरी. आज काय लवकरच काम बंद केलंय 10:30 वाजताच, कारण की घरी जाऊन आता घरचं आवरायचं आज चकाचक. ऑर्डर आहे तर काय 2-3 ती द्यायचे त्या. जेवण करायचं, स्वयंपाक करायचा आहे. भाकरी केल्या 2-3, भाजी फक्त करायची. पण आई म्हणल्या तोपर्यंत करते, केलं तर ठीक, नाही तर मग गे जाऊन करायचं. कपडे भांडी झाडून शुभ्रा फरशी ही पुसून घ्यायची. 2-3 ऑर्डर येते ती द्यायच्यात आज. तुम्हाला तर काल सांगितलं होतं पीठ वगैरे. आईने काल वाळवून ही करून मस्तपैकी बाजरीचं दळण वगैरे केलंय. दळायचं छान असं आणि भरायचं तिथं. पेंड्या लावूनच भरली आज टायली. म्हणलं आपण पेंड्या लावूनच भरली त्याला. नंतर ना उद्याच्याला सकाळ सकाळ आलं, अजून एखादी टायली भरली की झालंच, कामच झालं. घरच्या घरीच आम्ही एक वर 2 दिवसात मोडला, काल आणि परवा मोडला. आज टायली भरून नेली. आता आज अजून 2 टायल्या जातील इथल्या. पण आता आज ह्यांना दुपारनं कामावर जायचंय, आप्पाला ही करायचंय काय बाजरी नाही सॉरी ज्वारी पेरायला जायचंय या, त्याच्यामुळं चालेल. तर चला जातो आता घरी. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.